आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे आणि आपण आता पाहत राहत आहोत. हे बघा, छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील करमाड पेट्रोल पंपावरती आम्ही सध्या आहोत आणि ह्या ठिकाणी जवळजवळ कालपासून म्हणजे सकाळपासून पेट्रोलचा तुटवडा भासला आहे, म्हणजे पेट्रोलच संपलेलं आहे. म्हणजे पेट्रोल पंपावरती गाड्या जरी आल्या तर जवळजवळ माझ्या देखता 20-25 गाड्या येऊन गेलेल्या आहे आणि 20-25 गाड्या गेल्या मात्र पेट्रोल नाही. म्हणजे जे कायदा तयार करण्यात आला आहे त्या कायद्यामुळे चक्काजाम आंदोलन होणार आहे आणि लोकांनी आता पेट्रोल भरून घेतलेलं आहे काही प्रमाणात आणि अजून पण पेट्रोल भरण्यासाठी लोक येतात आहे. कोणी 2 लिटर, कोणी 5 लिटर, कोणी 10 लिटर, मात्र पेट्रोलच इथे उपलब्ध नाही. बघा, हे पंपावरती आता डिझेल भरताय गाड्यामध्ये, पण पेट्रोल ह्या साईडला आहे बघा आणि इथं पेट्रोलच नाही आहे. म्हणजे किती भयानक परिस्थिती आहे. अजून 2-3 दिवस जर असं बंद राहिलं तर नक्कीच संपूर्ण भारत देश, महाराष्ट्र जागच्या जागी थांबेल आणि ह्या थांबल्यामुळे अर्थव्यवस्था व इतर सगळ्याच गोष्टी थांबणार आहे. त्यामुळे तातडीनं हे जे कायदे केले ते रद्द करावं अशी मागणी आहे. हे बघा किती गर्दी आहे ह्या पंपावरती. ह्या अशा गाड्या येतात बघा, हे पेट्रोलसाठी गाडी आलेली अशा पद्धतीने आणि पंपावर पूर्ण तिकडे तिकडे नुसतं डिझेलच्या गाड्या आहे, पण पेट्रोल कुठेच उपलब्ध नाही. पेट्रोलसाठी सर्वांची मागणी आहे. आज ही परिस्थिती आहे, तर अजून 2-3 दिवसामध्ये भयानक परिस्थिती निर्माण होणार आहे. चला, आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आम्हाला असाच प्रतिसाद देत राहा. चला आपण जाणून घेऊ. धन्यवाद. जय महाराष्ट्र.